एकदा पोलीस बाजूला ठेवा, दम आहे तर या रणांगणात. सांगलीतून निलेश लंकेंचं आव्हान, रोहित पवारही बस बरसले. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील आणि त्यांच्या वडिलांविषयी वापरलेल्या आक्षेपार्ह भाषेवरून निर्माण झालेल्या वादळाचे पडसाद आज SANGLI तीव्रतेने उमटलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आयोजित संस्कृती बचाव मोर्चाच्या सभेत खासदार निलेश लंके आणि आमदार रोहित पवार यांनी भाजप आणि गोपीचंद पडळकर यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. खासदार निलेश लंके यांनी म्हटलंय की यांचा आका एसीत बसतो, आकाला धडा शिकवायला हवा. एकदा पोलीस बाजूला ठेवा, दम आहे तर रणांगणात या. सरकारमधील लोकांकडे विकासाचा अजेंडा नाही म्हणून असल्या गोष्टी पुढे केल्या जातात. वाचाळवीर आधी दोन पोलीस घेऊन फिरत होते, आता चार पोलीस घेऊन फिरत आहेत. दम असेल तर पोलीस बाजूला ठेवून मैदानात या. दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, असं आव्हान त्यांनी यावेळेस दिलेलं आहे.
माझ्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे, त्यावर कुणी बोलायला तयार नाही. आमच्या तरुण बेरोजगारांबद्दल बोलायला तयार नाही कुणी. फक्त समाजामध्ये संघर्ष निर्माण करायचा, समाजामध्ये काही असे वाचाळवीर तयार करून ठेवले ठेवले त्यांनी, गावागावात जायचं आणि काहीतरी गलिच्छ पद्धतीने बोलायचं आणि लोकांचं लक्ष डायव्हर्ट करायचं. त्यामुळे त्यांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे, धडा शिकवण्याची वेळ आलेली. मी तर या सगळ्यांना सांगतो, ते पोलीस बाजूला ठेवा एकदा आणि होऊन जाऊन द्या. तुमच्यात काय कितने तुम हमारे में कितना दम है और तुम्हारे में कितना दम है, एकदा दाखवू ना. हे घेऊन फिरताना काल कुणीतरी सांगितलं, जो कुणीतरी वाचाळवीर बोलला तो पहिला दोन पोलीस घेऊन फिरत होता, आता चार पोलीस दिलेत, आता दहा देतील. तुमच्यात दम आहे ना तर एकदा या ना, एकदा या रणांगणात, एकदा तुम्ही राहू नाही तर आम्ही राहू, पण असे बालिश धंदे बंद करा ना, बालिशपणा बंद करा. आणि सांगितलं जातं तर मीडियावर सांगितलं जातं आम्ही समज देऊ. अरे तू जरा दम देऊन सांगितलं ताकद आहे का कोणाची? आम्ही जर एखाद्या व्यासपीठावर एखादा शब्द चुकीचा गेला तर पवार साहेब सांगतात चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करतात ते सांभाळून बोला, एवढंच सांगतात, तर आमच्या परत तोंडातून शब्द येत नाही. अरे यांनाच गोड लागत ना. आपल्या मराठी संस्कृतीत सांगितलं जातं, जो दुसऱ्यासाठी खड्डा खांदतो ना त्याला एक दिवस त्याच खड्ड्यात जावं लागतं. याला आहे ना जो आका बसलेला आहे ना त्याला त्या खड्ड्यात जावं लागत. अनाजी पंत सगळा संघर्ष निर्माण करून दिला आणि सगळ्यांना बरोबर घ्यायची. एक दिवस हे सगळेच आहे ना तुझ्या वार केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा तू लक्षात ठेव. सगळ्यात सांगतो महत्वाचा, हे मोरक्या आहे ना मोरक्या. त्यामुळे आज या ठिकाणी ही फक्त थिनगी आहे. ही जयंत पाटलांबद्दल जे वक्तव्य केलं, राजाराम बापूंबद्दल जे वक्तव्य केलं ना, हे फक्त थिनगी आहे, हे चिनगारी आहे.
त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेव. तू बसलेला असं नाही, तिकडे एसीच्या मागं पुढं लाल दिव्याच्या गाडी घेऊन फिरणाऱ्यांना सांगतो मी, हे फक्त ठिणगी आहे, त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही. कारण या भूमीने, या सांगलीकरांनी, या सातारेकरांनी, या कोल्हापूरकरांनी राज्याला दिशा दिलेली आहे. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील यांनी राज्याला दिशा दिलेली आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून समर्थपणे या राज्याचं, देशाचं राजकारण केलं, संस्कृतपणे, सुसंस्कृतपणे केलं असेल ते आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करतो. त्यामुळे तुम्ही जे वक्तव्य केलं त्याला तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय जनता तुम्हाला स्वस्थ बसणार नाही हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो.